जिंतूर येथील वक्फ बोर्डाच्या देवस्थान जामा मस्जिद मजारशाह आरेफ साहेब मालकीचे नाव वगळून खाजगी लोकांचे नाव समाविष्ट केलेले कमी करण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण करण्याचा इशारा. जिंतूर तालुक्यातील देवस्थान जामा मस्जिद मजारशाह आरिफ साहेब वक्फ बोर्डाच्या मालकी सर्वे नंबर चौदा, सतरा, अठरा, एकोणतीस, तीस, एकशे दहा, दोनशे सोळा, दोनशे तेवीस, दोनशे चोवीस तसेच वरुड येथील सर्वे नंबर एकोणसाठ आणि साठ इत्यादीच्या सर्व सर्वे नंबर वर्ग दोन व इतर रकान्यात वक्फ प्रतिबंधित नोंदी झालेल्या आहेत. तरी पण मालकी रकान्यातून खाजगी लोकांचे नाव टाकून मोठी हेराफेरी झालेली आहे. यापूर्वी सुद्धा निवेदन देऊन पाठपुरावा करत असल्यामुळे निवेदनकर्त्यांवर प्राणघातक हल्लाही झालेला आहे व प्रत्यक्ष भेट घेऊन जिंतूरचे तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी यांनी चोवीस जानेवारीच्या अगोदर नोंदी कमी केल्या नाही तर लोकशाही मार्गाने दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून शेख अहमद शेख समद पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते तथा टिपू सुलतान सेना जिल्हाध्यक्ष तसेच पठाण हारून खान स्वाभिमानी शेतकरी संघटना शहराध्यक्ष जिंतूर हे दोघे तहसील कार्यालयासमोर उपोषणास आंदोलनास बसणार असल्याचे लेखी स्वरूपात निवेदन दिले आहे. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.